बावनबीर दगडफेक प्रकरणी 34 जणांवर गुन्हा दाखल, 12 जण अटकेत. बुलढाण्यात विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करणाऱ्या 34 जणांविरोधात अखेर गुन्हा दाखल. बुलढाण्यातील बावनबीर येथे देवीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान दोन गटांमध्ये तुफान राडा झाल्याची घटना घडली. ही घटना शनिवारी रात्री सरकारी दवाखान्याजवळ घडली. या दगडफेकीत 8 ते 10 नागरिक जखमी देखील झाले होते. जखमींना उपचारासाठी दवाखान्यात नेत असतानाही त्यांच्या वाहनावर पुन्हा दगडफेक झाली. अखेर पहाटे 3 वाजता पोलिसांच्या संरक्षणात दुर्गादेवीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. त्यानंतर गावात प्रचंड बंदोबस्त लावला होता. या सगळ्या प्रकाराने गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. शिवाय अतिरिक्त पोलीस अधीक्षक खामगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच सोनाळा आणि तामगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केला होता. दुर्गादेवी विसर्जनाची मिरवणूक सुरू असताना काही आरोपींनी गैरकायदेशीर जमाव जमवून मिरवणुकीवर दगडफेक केली. यात मिरवणुकीतील अनेक भाविक जखमी झाले. दगडफेकीत देवीच्या मूर्तीची विटंबना झाली, त्यामुळे भाविकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. दगडफेक करणाऱ्या 34 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे, तर 12 जणांना अखेर अटक करण्यात आलेली आहे. तर गावामध्ये आता शांततेचं वातावरण दिसत आहे. या घटनेदरम्यान अनेक नेत्यांनी या ठिकाणी भेटी देखील दिल्या आहेत. दरम्यान परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सहपालकमंत्री संजय सावकारे, केंद्रीय राज्यमंत्री खासदार प्रतापराव जाधव, माजी मंत्री आमदार संजय कुटे, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी बावनबीर येथे भेट देत गावातील नागरिकांशी संवाद देखील साधला. परिस्थिती सध्या नियंत्रणात असल्याचे पोलीस प्रशासनाने सांगितले आहे. कोणीही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Bawanbir, Buldhana.